पेपर होता आणि आता शाळेतून फोन आला की भावेशची तब्येत बिघडली, तर मला इथे काहीतरी आहे, हे बघा मान.
तर हाय, कशात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे ज तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात इथे मी रविवारचा दिवस आहे हा, आणि रविवारच्या दिवशी जे आहे ना सगळे कामं वगैरे आटपून घेतले आणि मग नंतर घेतला फ्रीज साफ करायला. कधी कधी काय होते ना की आपण आल्या त्या वस्तू आहे ना पटापट अशा कोंबून देतो आणि फ्रीज साफ करायला वेळच मिळत नव्हता. सो इथे मी पटापट आज इतक्या फास्टली साफ केलं ना, पहिल्यांदा तर मी पहिले सामान काढून घेतलं सगळं आणि नंतर पुसून घेतला फ्रीज आतमधून. त्यामधले जे कंटेनर वगैरे आहे, जे ड्रावर, जे स्लाईड असतात त्या सगळ्या घासून घेतल्या आणि पाणी सुकायला ठेवल्या. हा वरचा आहे फ्रीजर, तर तो सुद्धा मी चांगला असा क्लीन, तो क्लीनच होता, फक्त त्यामध्ये व्यवस्थित मॅनेज करायचं होतं. तर इथे सगळं आवरून घेतलं आणि हे जे आहे पुन्हा स्वच्छ करून सगळं ठेवलं आहे. भाजीचं जास्त नव्हतंच, त्यामुळे मला एवढं काही आवराआवरी करावं लागली नाही. तर हे बघा आता मस्त असा क्लीन झालेला आहे आणि ना फ्रीज चांगला क्लीन असला ना तर छान वाटते. तर सगळं मी आता इथे काय केलं होतं, सगळं स्वच्छ धुवून पुसून ठेवलेलं होतं. तो जो पांढऱ्या झाकणचा डब्बा दिसत आहे त्यामध्ये सांबार ठेवलेला होता. यामध्ये अद्रक स्वच्छ धुवून पाणी निथळून ठेवलं, म्हणजे जे आहे ना कंटेनर वगैरे काढून घेतले ना, तर तेव्हाच मी काय केलं, पटापट असं भाजीचं वगैरे जे होतं थोडंफार ते स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवलं आणि मग अशा टोपल्यांमध्ये ठेवून दिलं, म्हणजे तोपर्यंत कंटेनर पण वाळतात आणि मग फ्रीज आतमधनं साफ केला. असं करून मी पटापट असं त्या दिवशी साफ केलं, म्हणजे रविवारच्या दिवशी. तर हे बघा कसं आहे, जास्त वेळ लागत नाही बरं, पंधराच मिनटं लागतात, पण आपण आहे ना कंटाळा करतो, म्हणजे कामं असतात म्हणा बाकीचे वगैरे. तर अशा प्रकारे ना पंधरा मिनटं दिवसातून काढा आणि पटकन असा क्लीन होतो फ्रीज, आणि फ्रीज क्लीन असला ना की छान वाटते. तर आता हा आहे दुसरा दिवस सोमवारचा, तर याला शाळेत सोडलं होतं भावेशला.
तर हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज मुलाला शाळेत म्हणजे गेला, पेपर होता आणि आत्ता पाऊण तास झाला की शाळेतून फोन आला की भावेशची तब्येत बिघडली, तर मला पटकन अर्जंट जावं लागलं, बाकीचे कामं पडलेले आहेत. तर इथे काहीतरी आहे, हे बघा मांजर गेली. तर इथे मी आता भावेशला घेऊन येते, ताप आला आहे त्याला.
इथे मी शाळेत पोहोचली, तुम्ही बघू शकता, आणि त्याचा वेट करत होती. नंतर भावेश पंधरा वीस मिनिटानंतर आला.
ताप होता का गाडीत, हे शाळेत? हां, गाडीत नाही होत, हे गाडीवर म्हणजे मगाशी नाही वाटे का तुला सकाळी?
थोडस अंग असं दुखल्यासारखं वाटतं.
आणि आताही वाटत खूप जास्त
डोकं दुखत होतं का? पेपर सोडवला का?
दुखत आहे, आताही दुखत आहे.
चला त्याला आता मी घरी घेऊन चाललेली आहे. तर बघा त्याला होताच तापही होता आणि डोकं फार दुखत होतं त्याचं.
आता का करते का आता? चला आलेलो आहे घरी. गोळी खाते का? गोळी कपडे चेंज कर पहिले. हां घे, अनार घे, खाऊन घे पहिले ते बसून. आणि गोळी घेतली ना, हां, आणि आराम कर आता पटकन.
त्याला गोळी वगैरे दिली आणि मग इथे मी सोमवार असल्यामुळं मग पटापट असं आवरून घेतलं राहिलेले कामं आणि आंघोळ वगैरे करून पटकन आणि देवपूजा करून छान असं बेल वाहून घेतला. आज होता शेवटचा श्रावण सोमवार. सो इथे जवसाची मूठ होती आणि मी तिकडूनच मग बेलसुद्धा घेऊन आलेली होती. सकाळी त्याला सोडून दिलं ना आज, तर तेव्हाच मग मी बेल घेऊन आलेली होती. आणि इथे बघू शकता छान असं बेल वगैरे वाहून घेतलं आणि नंतर मग धूप दीप वगैरे जे काही आहे आणि शिवचालिसाही सगळं वाचून घेतलं, आरती केली आणि अशा प्रकारे वेळ गेला. आणि मग बाकी होता स्वयंपाक, हे सगळं समोर सांगते. तर बघा इथे सगळं वाचून झालेलं माझं पटापट असं आरतीसुद्धा इथे मी करून घेतलेली होती. तर आता याला जेवण करायला दिलं. जो सकाळी भात केलेला होता हलकासा, त्याच्यासाठी तिखट करतच नाही मी, तर त्याला थोडंसं ना बरं लागत होतं, मग त्याला थोडंसं जेवायला दिलं, म्हणजे ताप उतरलेला होता तर त्याला जेवावं वाटत होतं, मग थोडंसं जेवला ते पण.
कसं वाटत आहे आता? डोकं दुखत आहे? अच्छा, तर चला आता स्वयंपाक झालेला आहे. हे सॉरी पूजा झाली <laughs> आता पूजा झालेली आहे. तर आता आपण स्वयंपाकाला लागू. तर आपण आज स्वयंपाक काय करू, आलू भात केलेला आहे सकाळी मुलांसाठी. हे बघा आलू भात केलेला आहे. तर आता छान असा, तर आता स्वयंपाक करून घेते.
तर इथे मला होता उपवास, त्यासाठी मी इथे एक साईडला भगरसुद्धा मांडत होती आणि एक साईडला इथे मी आलू वांग्याची सुद्धा भाजी केली. तर पहिल्यांदा मी इथे भगर करून घेतली पटापट अशी, कारण की इकडे मग भगर शिजत राहते. तर इकडे वांग्याची भाजी मग मांडून घेतली पहिल्यांदा. तर भगर केली. हे बघा भगर धुतलेली आहे. तर यामध्ये तेल टाकलं थोडंसं, तुम्ही तुपाचमध्ये सुद्धा हे करू शकता. तर सिंपल असा तडका दिला आणि छान मला आंबट अशी वगैरे आवडते, आंबट तिखट, तर मिरच्या भरपूर आणि दहीही टाकलं थोडंसं मस्तपैकी आणि छान अशी भगर करून घेतली. नंतर इथे वांग वांग्याच्या भाजीलासुद्धा मी फोडणी दिलेली.
हे बघा भगर रेडी आहे. आणि इकडे मी आलू वांग्याची भाजी पण शिजायला ठेवली आहे, बघू शकता. आणि इकडे मी आता टाकणार आहे पोळ्या, कणिक भिजवते. तर
तर वांगी छान असे मुरलेले होते. तर इकडे मी एक छोट्या गंजुलीत गरमसुद्धा पाणी ठेवलं होतं करायला. कधीही ना रस्स्याच्या भाजीत गरम पाणी वापरा.
चला आता भगर शिजली आपली, थोडीशी खाऊन घेऊ, नंतर मग पोळ्या पण टाकायच्या आहेत. तर चला समोरचं बघण्यासाठी कंटिन्यू राहा. चला मग खाऊन घेऊ थोडंसं. चला पाऊस आला आहे पुन्हा, हवा सुटली. चला कपडे काढून घेऊ. आज पावसाचं काही खरं नाही, आभाळ चेंज होते. दवाखान्यातून कसं वाटत आहे भाऊ आता?
चांगली वाटते.
चांगलं नाही वाटत आहे? दवाखान्यातून आणलं याला, आता जेवायला देते पटकन, है ना भाऊ? हे होत आहे ना रे, या जेवायला देऊ. हं, चल बस, सरळ बस, हँडवॉश कर. आता इथे मी भाकरीचं पीठ भिजवून घेतलं. हे इथे आहे वांग्याची भाजी, नंतर इथे खिचडी मांडून घेतली भावेशसाठी मुगाच्या डाळीची. आता हे त्याला जेवायला देते आणि मग देते औषध. चला मग त्याला देते औषध वगैरे. आरती वगैरे मी करून घेतली आधीच दवाखान्यात जायच्या आधी. आणि चला तर अशी त्याची तब्येत अचानक बिघडली. आता उद्या पेपर आहे ना, कसं करशील मग आता? अभ्यास करशील? कसं काय मॅथ अभ्यास झाला आहे?
झालाय अभ्यास.
हत्ती दाखव तुझा, हत्तीचे दात दाखव. हत्तीला काय झालं?
त्याची सून गेली. डी काय नाही.
सून गेली ना हत्तीला काय झालं? <laughs> तब्येत खराब आहे. मगाशी वाटत होती, आता नाही वाटत आहे. औषधी नाही घेतली बरं, औषधी नाही घेतली.
आता चांगलं वाटत.
दवाखान्यात गेल्याबरोबर तब्येत चांगली आहे ना. मगाशी खूप ताप होता, आता नाही आहे तेवढा, मगाशी खूप जास्त होता. आता जेवायला देते पटकन, मग गोळ्या देते. आहे की नाही भाऊ? मग सकाळी पेपरला जाशील ना, पेपरला सोडून येईन भाऊला, नंतर पटकन घेऊन ये. मस्त अशी खिचडी केली आणि
खाऊ दे.
खिचडी हे एक हां घे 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 पटपट. अरे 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 घे पटकन घे, हे घे पटकन घे.
याच्यानंतर याच्यानंतर
घेशील का?
जय महाराष्ट्र.
हम्म. काय जय महाराष्ट्र.
ही किती द्यायची? सहा एम एल.
सहा एम एल.
टाक याच्यावर पाणी टाक थोडंसं. बस.
बस.
थांब. झाली? चल झोप आता. टोपी वगैरे बांध.
दर पाच तासाने.
चला, याचं झालं जेवण औषध. आता मी जेवण करते. तर आज आहे वांग्याची भाजी, भाकर आणि सकाळी आलू भात केला होता, तर तो थोडासा आहे. छान झाला म्हणे, म्हणून मी एक घास खाऊन पाहते. आणि इकडे आहे पार्थ, जेवण करत आहे. काऊन रे असा बसला रे उ-, उलट तोंड? हम्म, मस्त झाला होता मगांचा भात. चला, आजचा गॅसवर आवरायचाच आहे. त्याच्या आधी मी जेवण करून घेते, कारण की उपवास होता, मला भूक लागली. नंतर मग गॅसवर आवरते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओची एंड इथेच करते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.